नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आजच्या प्रमुख वीस ठळक बातम्या आज बघणार आहोत. पीक विमा नुकसान भरपाई, तसेच अतिवृष्टी, हवामान अंदाज, शेतकरी कर्जमाफी तसेच इतर महत्त्वाच्या बातम्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, बघूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या. मित्रांनो, आपण बघू शकतो शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पीक नुकसान भरपाईसाठी पाचशे शहाण्णव कोटीचा निधी मंजूर. जानेवारी ते मे या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाने पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाखांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. त्याबाबतचा जी आर आता प्रसिद्ध झाला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेती शेती संबंधित घटकांसाठी एक लाख बावन्न हजार कोटी, निर्मला सीतारामन यांची घोषणा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये शेतीसाठी या आर्थिक वर्षात एक लाख बावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. देशातील शेती, शेती संबंधित इतर घटक, उद्योग यांच्यासाठी हा फार मोठा दिलासा मानला जात आहे. पुढील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस या योजनेचा निर्णय जारी झाला आहे, परंतु दहा एच पीची मागणी मात्र लटकली. शासनाने शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी मोफत वीज देण्यासाठी गत अधिवेशनात केलेल्या घोषणेचा शासन निर्णय आता जारी करण्यात आला आहे. या घोषणेनंतर दहा एच पी पंप सेटधारक शेतकऱ्यांनी त्यांचा समावेश करणारी मागणी खानदेशातून केली जात आहे. त्या मागणीचा मात्र विचार झालेला नाही. शेतकऱ्यांसाठी पुढील महत्त्वाची बातमी, कोकण घाटमाथा आणि विदर्भात ऑरेंज अलर्ट. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याचे संकेत असल्याने आजपासून कोकण घाटमाथा आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच पूर्व विदर्भ आणि कोकणात जोरदार पावसाची शक्यता असून उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. पुढची अतिशय महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीचा रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे पंचेचाळीस गावांना तडाखा. रत्नागिरी जिल्ह्यातील महिनाभरात पडलेल्या अतिवृष्टीने अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली, पडझडी मोठ्या प्रमाणात झाली. या अतिवृष्टीचा जिल्ह्यातील एकशे पंचेचाळीस गावांना एक हजार एकशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. भात, नगदी आणि इतर पिके अशा एकूण दोनशे एकतीस पॉईंट एकोणपन्नास हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले आहे. तसा अहवाल जिल्हा कृषी विभागाकडून तयार करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी, मराठवाड्यात यंदा ऊसाचे क्षेत्र घटण्याची शक्यता, कृषी विभागाचा अंदाज. छत्रपती संभाजीनगर मराठवाडा विभागातील ऊसाचे क्षेत्र यंदा कमी होण्याची शक्यता राज्यातील राज्याच्या कृषी विभागाने गुरुवारी जाहीर केलेल्या अहवालात वर्तवण्यात आली आहे. साखर आयुक्त कार्यालयाने एकतीस जुलैपर्यंतच्या पावसाच्या आधारे कृषी विभागाच्या अहवालातून ऊस लागवडीची आकडेवारी संकलित केली आहे. पुढील महत्त्वाची बातमी, राज्यात अडुसष्ट हजार हेक्टर पिके नष्ट, पंचनामे सुरू. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आतापर्यंत अडुसष्ट हजार हेक्टरहून अधिक शेतीचे नुकसान झाले आहे. पाऊस थांबल्यामुळे पीक पंचनाम्याची कामे वेगाने सुरू असल्याचे सूत्राचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी आहे, ई के वाय सी करिता आता मुदतवाढ, वनमंत्री मुनगंटीवार यांच्या पत्रामुळे. राज्याचे नवे सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पत्रानंतर काही तासांमध्ये मदत व पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील यांनी निर्णय घेतला. तात्काळ दखल घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना ई के वाय सी करिता पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मिळवण्याच्या मार्गातील अडथळा दूर झाला आहे. पुढील महत्त्वाची बातमी, राज्यातील या चौतीस तालुक्यात होणार डिजिटल क्रॉप सर्वे, इतर तालुक्यात होणार ई पीक पाहणी. राज्यातील पेरण्या झाल्या असून या पेरण्यांची नोंद सातबाऱ्यावर ऑनलाईन पद्धतीने होण्यासाठी ई पीक पाहणी करावी लागते. पण बऱ्याचदा शेतात न जाता शेतकरी ई पीक पाहणी करतात किंवा शेतात एका पिकांची लागवड केली असताना दुसऱ्या पिकाचे नाव या ठिकाणी नोंद करतात. त्यामुळे ई पीक पाहणी अधिक अचूकरित्या व्हावी यासाठी केंद्र सरकारने डिजिटल क्रॉप सर्वे हा प्रकल्प हाती घेतला आहे. पुढील महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजना हा तर पैशांचा अपव्यय. लाडकी बहीण योजना येणार अडचणीत, उच्च न्यायालयात याचिका दाखल. रेवडी योजना बंद होणार, मोदी सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा इशारा. पीएम किसानवर येणार गदा. देशातील अनेक राज्यांमध्ये सरकार मोफत योजना राबवत आहे, परंतु या योजना राज्याच्या आर्थिक स्थितीचा परिणाम करतात. सोळाव्या वित्त आयोगाने या मुद्द्यावर विचार करण्याचा सल्ला राज्य आणि केंद्र शासनाला दिलेला आहे. यंदा राज्यात झाले इतके पीक विमा अर्ज, मुदतवाढीनंतर बावीस लाख शेतकऱ्यांनी भरला अर्ज. यंदा राज्यात दाखल झालेले पीक विमा अर्ज मुदतवाढीनंतर बावीस लाख शेतकऱ्यांनी अर्ज भरलेला आहे. राज्यातील राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान पीक विमा योजना राबवली जाते. चालू खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना पीक विमा अर्ज भरण्यासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत देण्यात आली होती. मग खरीप हंगाम चो दोन हजार चोवीससाठी राज्यातील एक कोटी पासष्ट लाख सत्तर हजार चारशे सदोतीस पीक पीक विमा अर्ज पीक विमा पोर्टलवर दाखल झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी पुढील महत्त्वाची बातमी, पूर, अतिवृष्टी, पिकांचे नुकसान झाले मग या क्रमांकावर तक्रार नोंदवा. पुरामुळे अथवा अतिवृष्टीने ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे त्यांनी ऑनलाईन Crop insurance ॲप्लिकेशन या संकेतस्थळावर किंवा चव्वेचाळीस सत्तेचाळीस या टोल फ्री क्रमांकावर तक्रार नोंदवावी. तर शेतकऱ्यांतरच तुम्हाला या ठिकाणी मदत मिळणार आहे, अन्यथा प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी शेतकऱ्यांसाठी पुढील महत्त्वाची बातमी, पीक विमा प्रश्नी विमा कंपनी शासनाला न्यायालयाची नोटीस. विमा परतावा मिळण्याची मागणी रास्त असूनही न्याय न मिळाल्यामुळे किसान सभेकडून जनहित याचिकेद्वारे उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाद मागण्यात आली होती. न्यायालयाने या याचिकेची दखल घेऊन या संदर्भात आठ ऑगस्टला न्यायालयात उपस्थित राहण्याची नोटीस कंपनी व महाराष्ट्र शासनाला काढली आहे. नो शेतकऱ्यांसाठी अतिशय जिव्हाळ्याची आणि महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या आधी होणार, सरकार सकारात्मक असल्याची चर्चा. सरकार या तीन कारणामुळे कर्जमाफी देणार. तर मग ते तीन कारणं कोणती आहेत? तर पहिले म्हणजे शेतकऱ्यांची शेत सरकारच्या धोरणावरील नाराजी, दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनी दाखवलेला इंगा आणि तिसरं म्हणजे कर्जमाफीवर अडून बसलेले शेतकरी. या तीन कारणामुळे सरकार निवडणुकीआधी कर्जमाफी करेल. नंतरची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो बँक खात्यात आलाय पीक विमा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंददायी वार्ता. खरीप हंगामातील खरीप दोन हजार तेवीस मध्ये नैसर्गिक आपत्तीमधील पीक विमा भरपाई म्हणून नव्वद हजार आठशे आठ शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी एकोणपन्नास लाख रुपये पीक विमा कंपनीने मंजूर केलेला आहे.